पहिला तोडा आमचा साधारण एकशे साठ किलो निघाला.
हां.
अं, त्यानंतर एक दिवस आड करून तोडा करतोय आम्ही सध्या.
बरं.
मग दुसरा तोडा निघाला साडेतीनशे किलो आणि तिसरा तोडा साडेआठशे किलो निघालाय.
हां. बरं, ह्या एका तोड्यातलं अंतर किती राहते साधारण?
साधारण एक दिवस आड करून कटिंग चालू आहे.
आता आताच कटिंग कधी झालेलं आहे तुमचं आता?
आता काल कटिंग केलेलं आहे, आता उद्याला कटिंग घ्यायचंय.
ना, मी असं कंटिन्यू चालू राहतं.
हो हो हो. कॅल्शियम नायट्रेट बोरांचा वगैरे स्प्रे घेतो सेटिंग जास्त होण्यासाठी, सेटिंग झालेलं गळ होणे किंवा लांबत होण्यासाठी कॅल्शियम नायट्रेट बोरांचा स्प्रे घेतोय.
हम्म. हम्म.
अधूनमधून टॉनिक असते.
मंडळी नमस्कार, स्वागत आहे शेतकरी राजा यूट्यूब चॅनलवर. सध्या आपण आहे दोडक्याच्या प्लॉटवरती. तर एका अशा शेतकऱ्याला भेटण्यासाठी आलोय आपण की त्या शेतकऱ्याने पहिल्यांदाच दोडक्याची लागवड केलेली आहे. जे नवीन शेतकरी असतात, ज्यांनी दोडक्याची पहिल्यांदाच लागवड केली, त्यांचा अनुभव जाणून घेण्यासाठी आपण आलेलो आहे. तर साधारण हा जो प्लॉट आहे तो वीस गुंठ्याचा प्लॉट आहे, साधारण अर्धा एकरामध्ये हा प्लॉट आहे. तर ह्यांची लागवडीची पद्धत असेल आणि लागवडीचा हंगाम असेल, जमिनीची निवड असेल, अशा बऱ्याच गोष्टी आपण त्या शेतकऱ्याकडून जाणून घेणार आहोत. कारण जो शेतकरी पहिल्यांदा लागवड करतो त्या शेतकऱ्याचा अनुभव खरंच खूप महत्त्वाचा असतो, कारण त्यांनी केलेला खर्च असतो किंवा त्यांच्या झालेल्या चुका असतात त्या या बऱ्याच गोष्टी आपल्याला त्यांच्याकडून शिकायला मिळतात. जेणेकरून जे नवीन शेतकरी लागवड करणार आहेत की त्यांनी ते चुका करू नये म्हणून आपण ह्या पहिल्यांदा आपण नवीनच शेतकऱ्याकडे माहिती घेण्यासाठी, त्यांच्याकडून मुलाखत घेण्यासाठी आलेलो आहे. साधारण वीस गुंठ्यामध्ये हा प्लॉट आहे. तर आता ह्याने लागवड जी केलेली आहे ह्यांची खूप दाट लागवड झालेली आहे. तर साधारण आतापर्यंत तीन तोडं झालेले आहेत आणि तीन तोड्यापर्यंत तीन तोड्यामध्ये ह्यांचं दीड टनाच्या आसपास माल निघलेला आहे साधारण. आणि सध्याला आता इथून पुढं हा प्लॉट चालूच राहणार आहे. तर बरेच असंच काही प्रश्न असतील ते शेतकऱ्याकडून आपण जाणून घेणार आहोत की कशा प्रकारे त्यांनी लागवड केलेली आहे आणि वाणाची निवड असेल कशा प्रकारे केली, याबद्दल सविस्तर माहिती आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सर्वप्रथम तुमचं स्वागत आहे शेतकरी राजा यूट्यूब चॅनलवरती. तर तुमचा परिचय करून द्या ना.
नमस्कार, मी सचिन पांडुरंग सुरवसे, राहणार तांदूळवाडी, तालुका माळशिरस.
बरं, तर कधीपासून तुम्ही दोडक्याची शेती करतायत?
दोडके शेती आम्ही यावर्षी पहिल्यांदाच केलेली आहे.
म्हणजे याच्या आधीचा काय अनुभव नाही तुम्हाला?
याच्या अगोदर आम्ही दोडका नाही लावलेला, पहिल्यांदाच लावलेला.
मी पहिल्यांदाच पहिल्यांदाच लावलाय.
हां,
बरं, ते ही जी लागवड करताना जमिनीची निवड वगैरे कशी करावी आणि तुम्ही कोणत्या प्रकारची आता सध्याला जमीन आहे तुमची?
आता ही आमची जमीन आहे, ही तांबडतोनी माळरानाची जमीन आहे आणि पावसाचंही दिवस जरी असलं तरी ह्याला पाणी वगैरे काय लागत नाही.
बरं. हम्म, हम्म.
म्हणजे झेल वगैरे किती जरी जास्त पाऊस वगैरे झाला तरी त्यामुळं काय जास्त फरक पडत नाही, त्यामुळं पाणी निचरा होणारी जमीन असावी पावसाळ्या दिवसात.
हम्म, हम्म. म्हणजे पाण्याचा निचरा होणारी जमीन आहे ओके. मग आता ह्याचा लागवड करतानाचा योग्य हंगाम कोणता ते सांगाल का मला?
आता आम्ही ह्या वर्षी पहिल्यांदाच लागवड केली आहे, पण आम्ही केली होती पंधरा जूनला लागवड आणि साधारण पंचेचाळीस दिवसात आमचा दोडका चालू झालेला आहे.
बरं. हम्म. बरं.
आणि ह्या दिवसाचं का नाही लागवडीला अं, रोपांना ग्रोथ वगैरे चांगलं राहते, उगवण क्षमता चांगली राहते, चांगला आहे हे हंगाम.
हां. हम्म. म्हणजे ह्या वात ह्या हंगामात ह्याची लागवड कधी पण केलेली चांगलीच.
हो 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 चांगली, अगदी अगदी चांगली. हं.
बरं, तर आता लागवड करताना सुरुवातीला तुम्ही जमिनीची मशागत कशा प्रकारे केली होती ते थोडक्यात सांगाल का आम्हाला?
पहिल्यांदा आम्ही नांगरट करून घेतली, नंतर रोटर मारून घेतलं त्यात आणि नंतर बेड घालून घेतलं.
हम्म. हम्म.
ते पहिल्यांदा शेणखत टाकलं आणि नंतर ते मल्चिंगचे ट्रॅक्टर आहेत आमच्याकडे हातरायचं, त्यानं मल्चिंग हातरून घेतलं.
हम्म. हम्म. मल्चिंग टाकून घेतलं.
हं.
बरं, आता साधारण तुमचा किती प्लॉट आहे म्हटलं हे?
साधारण एक वीस गुंठ्याचा प्लॉट आहे आमचा.
वीस गुंठ्याचा प्लॉट.
हो.
वीस गुंठ्यासाठी तुम्हाला शेणखत किती लागलं?
शेणखत आम्ही एक दोन टेलर वापरले एवढेच.
दोन ट्रॉली फक्त.
हां, दोन टेलर.
बरं बरं बरं.
हं.
आणि त्याच्यावरती तुम्ही परत जे बेड तयार केलं त्याच्यामध्ये पण काय रासायनिक खतं वगैरे टाकले ते?
हां हां. हो, बेसल डोस दिला की त्याला दहा सव्वीस म्हणा, परत त्याला अठराशे चाळीस, बारा बत्तीस सोळा मायक्रोन्यूट्रन्स असं दिलंय आम्ही ते.
बरं. हम्म, हम्म. बरोबर.
हां.
मग आता वीस गुंठ्यामध्ये तुम्ही साधारण बेडमधील अंतर असेल किंवा ह्यामध्ये रोपं किती बसले ते आणि त्यातलं अंतर किती ठेवलेलं तुम्ही?
साधारण आमच्याकडून थोडं जरा अंतर जवळ झालंय बरं का.
हम्म.
मग आम्ही का नाही असं दोन बेडच्या मधलं अंतर सहा फूट ठेवले आणि दोन रोपाच्या मधलं अंतर दीड फूट आहे.
हम्म.
पण अगदी त्यामुळं जास्त दाटी झाली, तुम्ही बघताय की त्यामुळे जरा जास्त दाटण झाली आहे.
हां, दाटण झाले. हम्म.
पण त्यासाठी थोडंसं रोपामधलंही अंतर थोडंसं जास्त पाहिजे आणि बेडमधलंही अंतर जास्त असलं की ह्या वातावरणात काय होतंय, त्या झाडाला पोषक वातावरण असल्यामुळं झाडाची ग्रोथ ही ती जास्त झाल्यामुळं का नाही ती जरा दाटी होती, त्यामुळे जरा झाडात हवा खेळती राहत नाही, असं होतंय.
हम्म. हम्म, हम्म. बरोबर. आणि आता आता तुमची ही दाटण झालेली आहे, तुम्ही लव जवळ-जवळ ही लागवड केलेली आहे, मग ह्याच्यामुळे तुम्हाला काही नुकसान वगैरे काय झालेलं आहे का थोडं?
हां हां, जवळ जवळ लागवड झाली. मग ह्यामुळं काय होतंय, असं दाट झाल्यामुळे हवा खेळत नाही, त्यामुळं सेटिंगला वगैरे थोडासा जास्त फरक पडतोय.
बरं बरं. मग आणि तुम्ही जे आता लागवड केलेली रोपातील अंतर जवळ ठेवलंय म्हणता, असे एक सरळ रेषेत लावलेलं आहे का झिगझॅग पद्धतीने?
हां, सेटिंग कमी होतंय ना. हां हां. असं झिगझॅग पद्धतीवर लावले आम्ही, दीड फुटावर झिगझॅग पद्धतीने लावले.
मग योग्य पद्धत काय वाटते तुम्हाला?
साधारण अं, रोपातलं अंतर एक अडीच फुटापर्यंत पाहिजे, म्हणजे अं, जेणेकरून त्यातनं अंतर जास्त ठेवल्यानंतर हवा वगैरे खेळती राहील.
हां, पण रोपातील अंतर असं सरळ रेषेत लावायची का झिगझॅग पद्धतीने लागवड करा?
हां. नाही नाही, झिगझॅग पद्धतीने लावल्यानंतर काय होतंय माहिती आहे का, ही मधली जी तार आहे आपली मधली वडलेली, त्याला दोन्ही साईडनं असं अं, कैची टाकायला येते, त्यामुळे झिगझॅग पद्धतीनंच, परंतु अडीच फुटावर साधारण अंतर हवं आहे.
हम्म.
हां.
बरोबर. मग हे ह्याला सुरुवातीला फाउंडेशन वगैरे करायला किती खर्च आलेला तुम्हाला साधारण?
साधारण फाउंडेशन, मल्चिंग पेपर, ती बियाणं वगैरे साधारण एक तीस ते पस्तीस हजार रुपये खर्च येतोय स्टार्टिंगला. हां हां.
सुरुवातीला? बरं, तर आता हे वीस गुंठ्यासाठी तुम्हाला साधारण किती बिया लागलेल्या आहेत आता?
आम्ही यंजा कंपनीचा संतोषा दोडका लावलेला आहे, त्याची एक चार पाकिट गेली होती आमची ह्याच्यात.
बरं. हम्म.
मग त्यात साधारण तीनशे ते साडेतीनशे सीड काउंट येते ना एका पाकिटात.
एका पॉकेटमध्ये. हां हां.
हां, म्हणजे साधारण तेराशे ते चौदाशे बिया लागली त्यांच्या.
बरं बरं. मग साधारण बियाला किती खर्च आला साधारण याला?
हम्म. साधारण म्हणजे आम्हाला सोळाशे रुपयाला पाकिट बसलं होतं ह्याचा, असं सहा सहा हजार चारशे रुपये बियाण्यासाठी गेलो होतं आमचं.
बरं बरं. ओके.
हम्म.
मग आता ह्याचं जे फाउंडेशन जे तुम्ही तयार केलेलं आहे कशा प्रकारे केलेलं आहे सांगाल का आम्हाला?
हम्म. म्हणजे असं काय केलं आम्ही, जी येळूची जी कैची आहे ती आम्ही आठ फुटावर केलेली आहे आणि असं कैच्या करून वर तार टाकलेली आहे.
हम्म. बरं. हां.
आणि ज्यावेळेस ती <clears throat> झाड जे आहे ताराला वर टेकल्यानंतर परत आडव्या मांडव तयार केलेला आहे तुंगूस टाकून वरून आडवं.
हं. वरून. हां, मग आता आता दोन, आता ही पूर्ण लाईन आहे हा, तर ह्या लाईनमध्ये एका कैचीमधील किती अंतर ठेवलेलं आहे म्हणा तुम्ही?
हा साधारण एक सात ते आठ फूट ठेवले अंतर.
सात ते आठ, म्हणजे दोन कैची त्याला अंतर.
हा दोन कैचीतलं अंतर.
आणि पलीकडल्या लाईनमध्ये पण सेमच तुम्ही त्या लाईनमध्येच केलेलं आहे का?
हा हा त्या लाईनला सेम करून घेतलेलं आहे. हा
बरं, आणि साईडला सपोर्ट वगैरे द्यायचं म्हटलं तर किती फुटावरती तुम्ही दिलेलं आहे?
साईडला साईडला वरलीकडे साईडला एक खुटी मारलेली आहे, खालीकडे साईडला एक खुटी मारलेली आहे. आणि जर असं चार काय नंतर एक आडवी तार टाकून त्याला खुटी मारून बांधलेलं आहे असं. हम्म.
बरं, मग ते आता सपोर्ट व्यवस्थित राहतंय का? म्हणजे काय ह्यामध्ये तुम्हाला वाटतंय का की अजून करायला पाहिजे होतं किंवा ह्या शेतामध्ये ती हलायची वगैरे भानगड होते का पावसाळ्या दिवसात वगैरे निघायची?
हो हो चांगल्या पद्धतीने सपोर्ट. नाही नाही त्याला अजून तर का नाही आता एवढा प्लॉट आहे साधारण का नाही आता चालू प्लॉटवरती का नाही चार ते पाच टन माल आहे आणि आतापर्यंत एक दीड ते दोन टन माल कटिंग होऊन गेलेला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
पण अजून तर त्याला काय हल्लं नाही, पाऊस पाणी वाऱ्याचं काय सुद्धा अडचण आलेली नाही.
बरं, म्हणजे खडकाळ जमीन असल्यामुळे ती जरा व्यवस्थित पॅक बसलेलं आहे.
हा निचरा वगैरे होते. हा
हां, पण ते खुट्या वगैरे निघायचं अशी काय भानगड नाही. ते खुट्या जे तुम्ही सपोर्टला आता हे फाउंडेशनला दिलेले आहेत ते साधारण त्याचे किती फूट खाली खुटे होते ते?
नाही नाही काय नाही. हम्म. साधारण आमची ती अडीच फूट कुठे आहे त्या ती पूर्ण ठोकली ती अडीच फूट कुठे.
बरं बरं, तेवढेच बास का? जर एखाद्या शेतकऱ्याला नवीन जर करायचं असेल तर ते किती फुटापर्यंत पाहिजे खुट्या अंतर तसं?
नाही ती कसं राहते ती जमिनीवर जे जमीन जर त्या जमीन काळी वगैरे असली तर त्याला जास्त खोल खुट्या लागते ते.
काळी वगैरे. हम्म.
आणि जर असं निचऱ्यावर होणारी जमीन वगैरे असली तर ती खडकाळ जमीन असली तर साधारण तेवढ्या खुट्यावर पुरेसं होते.
खडकाळ थोडीशी. हां, म्हणजे सपोर्ट व्यवस्थित बसतंय म्हणा त्याला.
हो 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 अगदी अगदी.
ओके, तर आता कधी लागवड केली होती, कुठल्या महिन्यात केली होती म्हटलं तुम्ही?
हम्म. आम्ही पंधरा जूनला लागवड केली याची.
आणि तिथून किती दिवसात चालू झालं?
साधारण एक पंचेचाळीस दिवसात चांगलं चालू होते.
पंचेचाळीस दिवसात.
हो.
बरोबर.
हम्म.
आणि तिथून पहिला तोडा किती टन म्हणजे किती किलो निघाला होता साधारण?
पहिला तोडा आमचा साधारण एकशे साठ किलो निघाला.
हां,
त्यानंतर एक दिवस आड करून तोडा करतोय आम्ही सध्या.
बरं.
मग दुसरा तोडा निघाला साडेतीनशे किलो आणि तिसरा तोडा साडेआठशे किलो निघालाय.
हां, बरं, ह्या एका तोड्यातलं अंतर किती राहते साधारण?
साधारण एक दिवस आड करून कटिंग चालू आहे.
आता आताच कटिंग कधी झालेलं आहे तुमचं आता?
आता काल कटिंग केलेलं आहे, आता उद्याला कटिंग घ्यायचंय.
आणि म्हणजे असं कंटिन्यू चालू राहतं?
हो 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 हां
बरं बरं बरं. आता इथून पुढं वाढतच जाणार का?
हो वाढतच जातंय आता इथून पुढं.
बरोबर.
हम्म.
आता सुरुवातीला ज्यावेळेस तुम्ही बिया वगैरे लावता मग त्याला काय ह्युमिक, ज्यावेळेस रोप उगून येतात मग त्याला काय ह्युमिक वगैरे काय असतं का असं वरून सोडायचं वगैरे त्यासाठी काय?
हम्म. हा नाही त्याला ड्रिंचिंग दिलेलं आम्ही ह्युमिक ॲसिड, परत त्याला तेरा चाळीस तेरा, परत एकोणीस एकोणीस असं ड्रिंचिंग दिलेलं आहे त्याला आम्ही.
हम्म. हम्म. बरोबर. म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये मग ते कशासाठी कशासाठी द्यावं लागतं ते, म्हणजे त्यावर काय रोगराई येऊ नये कशासाठी नाही?
हम्म. हो हो उगवण क्षमता झाल्यानंतर रोगराई येऊ नये, त्याला ह्युमिडिटी येण्यासाठी, म्हणजे त्याला लहानपणी बाळस येण्यासाठी.
बरं, म्हणजे ती ज्यावेळेस लहान असतं रोप त्यावेळेस त्याच्यावर कुठले रोगराई यायचं असं काय असतं का त्या, की ह्या स्टेजला आल्यानंतर ह्याच्यावरती रोगराई येऊ शकते, मग त्यासाठी हे औषध सोडलं पाहिजे किंवा ती फवारणी असं काय असतं का त्यामध्ये?
हम्म. हम्म. हो असतं ना. मग ते काय आहे, उगवल्यानंतर पहिल्यांदा थ्रिप्स असते, नागाळी असते, त्यासाठी का नाही फवारणी ही घ्यायला लागते त्या सुरुवातीच्या स्टेजला.
हम्म. बरं.
आणि नंतर जसं जसं मोठं होईल तसं थोडं लांबून फवार घेतले तर चालते ते.
हम्म, हम्म.
आणि जे तू ज्या वेळेस तुमच्या म्हणजे इथं माल सेटिंग होते किंवा सेटिंग जास्त होण्यासाठी वगैरे काय फवारणी वगैरे असते का त्याला, औषध वगैरे काय?
हां. हो, कॅल्शियम नायट्रेट बोरांचा वगैरे स्प्रे घेतो सेटिंग जास्त होण्यासाठी. सेटिंग झालेलं गळ होणे किंवा लांबत होण्यासाठी कॅल्शियम नायट्रेट बोरांचा स्प्रे घेतो या.
हम्म. हम्म.
अधूनमधून टॉनिक असते, त्याला फवारा वगैरे असते ते भरपूर. हां.
बरं, म्हणजे फवारणी भरपूर राहते.
हो.
आणि ज्यावेळेस अशी आता ही मोठ्या अवस्थेत झालेली आहे झाडात आहे, बरोबर, वेल मोठे झाले आहेत, ह्यात ह्या टायमिंगला कुठलं रोगराई वगैरे येण्याची शक्यता असते यामध्ये?
हां. हां. आता ह्याला का नाही दावण्या, करपा, भुरी हेच रोग येण्याची शक्यता आहे जास्त.
हम्म. बरं.
आणि हे जर असं ढगाळ वातावरण राहिलं तर फळमाशीचा एक थोडासा जास्त त्रास होतो या.
हम्म.
हां.
मग त्या टायमिंगला तुम्ही काय नियंत्रणासाठी काय करता त्यावेळेस?
आता फळमाशीसाठी आम्ही लावले ते प्लॉटमध्ये ट्रॅप लावले ते, मिओथ्रिनचा फवारा घेतला आहे फळमाशीसाठी, त्याने जेणेकरून फळमाशी ही येत नाही, त्यासाठी मिओथ्रिनचाही फवारा घेतला.
हम्म. तर ती दावण्या भुरी वगैरे राहते त्यावेळेस मग काय फवारणी वगैरे त्या टायमिंगला असतात का?
हां, त्यासाठी आम्ही कॅब्रोटॉप हे असं घेतोय फवारा, रिडोमिल गोल्ड, कर्जेट असं स्प्रे घेतोय बदलून बदलून.
हम्म. ओके. हम्म, हम्म. सगळ्यात जास्त आता हे ढगाळ वातावरण वगैरे आहे, तर ह्यामध्ये कुठल्या रोगाची जास्त प्रमाणात भीती राहते तुम्हाला?
हां. ह्या वातावरणात भुरी, दवण्या, करपा, जास्त पाऊस वगैरे झालं तर फुलगळ ही असं
हम्म. म्हणजे पावसाळ्यात ह्याचं फुलगळीचं तर प्रमाण जास्त होतंय आणि दुसरं ढग वगैरे आल्यानंतर त्यामध्ये मग त्यासाठी नियंत्रणासाठी काय तुम्ही समजा आता आबाळ आले मग त्याच्या आधीच काय तुम्ही फवारणी करता का त्याची?
प्रमाण जास्तच राहते. ते दवण्या येते त्यासाठी. हम्म, हम्म. हो हो, त्याच्या अगोदरच म्हणजे कसं आमचं मार्गदर्शक तानाई सुरू आहेत ना, मग ती त्या वातावरणानुसार आम्हाला माहिती देते, ही फवारा घ्या, ती फवारा घ्या असं त्यांच्या त्यांच्या सगळं त्यांच्या शेड्यूलनुसार चाललेलं असते.
बरं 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 म्हणजे ते सल्ल्यानुसार. बरं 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 म्हणजे समजा आता आबाळ आले किंवा आबाळ येणार आहे, पाऊस होणार आहे, मग त्या टायमिंगला तुम्हाला ते व्यवस्थितपणे अंदाजानुसार फवारणी.
हां. हम्म. हम्म, हम्म, हम्म. हवामानाच्या त्या अंदाजानुसार ते आपलं सांगत राहते. हां.
हम्म, हम्म, हम्म. साधारण आता एक प्रश्न असा आहे की दोडकं पीक खरंच खरंच परवडतं का? जर एखाद्या शेतकऱ्याला लावायचं म्हटलं तर खरोखर परवडतं का आता?
हां हां. म्हणजे आता सुरुवाती या काळात म्हणजे आम्हाला पहिल्यांदा एक दोन तोड्याला माल कमी निघाला होता.
हम्म.
पहिल्यांदा एकशे साठ निघाला, परत त्याला साडेतीनशे निघाला, कालचा तोडा जवळजवळ साडेआठशे किलोपर्यंत निघाला आणि आता चालूला पस्तीस ते चाळीस रुपयेपर्यंत रेट आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळं असा जर रेट राहिला तर चांगलं भरपूर पैसे होते ते.
हम्म, हम्म.
हां.
मग कमीत कमी किती रेटपर्यंत परवडते शेतकऱ्याला बाबा ह्या?
साधारण का नाही एक अठरा ते वीस रुपये जरी रेट असला तरी आपलं समाधानकारक पैसे राहतील.
हम्म. म्हणजे खर्च तर निघून बऱ्यापैकी राहतात मला, पण साधारण आता चालूला मार्केट काय आहे सध्याला आता?
हम्म. राहतील. हां. साधारण आता पस्तीस ते चाळीस रुपयेपर्यंत मार्केट आहे. म्हणजे पहिल्यांदा पस्तीस रुपये गेला, कालचा तोडा चाळीस रुपयाने गेला असं.
हम्म. आता किती तुमचं टार्गेट किती आहे, किती टनापर्यंत तुमचं माल निघू शकतो सध्याला?
म्हणजे आता आमचं टार्गेट साधारण वीस टनापर्यंत निघेल असं वाटतंय.
वीस टनापर्यंत.
हो.
बरोबर.
हम्म.
तर एक माझा एक सुरुवातीला एक असा प्रश्न राहून गेला होता की पाण्याचं नियोजन कसं असतं आणि तुम्ही पाण्याची कशी व्यवस्था केलेली आहे?
अं, पाण्याचं नियोजन म्हणजे त्याला लिक्विड सोडायच्या अगोदर एक दिवसाआड लिक्विड वगैरे सोडतोय ना आता चालू झाल्यामुळं.
बरं, आता डेली असतं का लिक्विड?
हो, एक दिवसाआड, ज्या दिवशी माल कटिंग होईल त्या दिवशी आम्ही लिक्विड देतो, असं चालू राहते.
म्हणजे ते कोणतं लिक्विड असतं आणि कशासाठी असतं?
मग त्यासाठी आता आम्ही तेरा झिरो पंचेचाळीस देतो माल कटिंग केल्यानंतर, मग जेणेकरून त्यानं काय होते मालाची साईज असं सेटिंग वगैरे छान होते.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. म्हणजे चकाकी वगैरे त्याच्यावरती व्यवस्थितपणे राहते.
हो हो. आणि एक चार दिवसात आम्ही त्याला कॅल्शियम नायट्रेट, बोरॉन वगैरे देतोय.
ते कशासाठी असतं?
आणि त्यानं काय होतंय, ती जी सेटिंग जी आहे ती वाकड होणे, सरळ येण्यासाठी असं आम्ही देतोय त्याला.
बरोबर.
हां.
आणि पाण्याचं नियोजन कसं असतं सांगा?
पाण्याचं नियोजन साधारण त्या प्लॉटला रोज चार तास तर किमान पाणी पाहिजेलच.
बरं, म्हणजे टायमिंग बघून असतं का, म्हणजे दुपारी, सकाळी, संध्याकाळी तसं काय नाही?
नाही नाही, आता कसं होतंय, लाईटच्या टायमिंगनुसार साधारण चार दिवस चार तास पाणी आम्ही देतोय दररोज.
बरं बरं, मग तुम्ही जी ड्रीप सिंगलच टाकलेली असेल आता?
हां, त्याला पाण्याला सिंग सिंगल ड्रिप दिलेली.
सिंगलच म्हणजे चार तासच फक्त तुम्ही नेहमीचं पाणी असतं तुमचं, त्या जास्त पाणी सोडून चालत नाही म्हणा.
हो, नेहमी चार तास पाणी असते. नाही नाही.
जर समजा एखाद्या वेळेस जास्त पाऊसच झाला तर मग त्यावेळेस काय जास्त पाणी साचून राहिलं वगैरे तर तुम्हाला काय अडचण होऊ शकते यामध्ये, काय तोटा होऊ शकतो यामध्ये, नुकसान?
हां. नाही, जास्त पाणी जर प्लॉटवर साठून राहिलं तर ह्या तारावर वगैरे ताण येऊ शकतो, ते खोट्या उपसू शकते त्या, असं नुकसान होण्या.
हम्म. हम्म. नाही नाही, पिकामध्ये वेलावरती किंवा पानं पिवळे पडणे किंवा जे आपण दोडका आहे ते पिवळा पडणे असं होतं का यामध्ये?
हो हो, होतं की तसं. म्हणजे काय होतंय, जास्त जर पाऊस झालं तर फुलांना कूज लागते, त्यामुळं सेटिंग ड्रॉप होतं या.
हम्म. हम्म.
परत त्याला पानांवर जास्त वेळ पाणी साचून राहिल्यामुळे त्याला दावण्या वगैरे येतो या, आणि जास्त पावसामुळे त्याला भुरीचं बी अटॅक होऊ शकते.
बरोबर.
हां.
म्हणजे शक्यतो अशा वाता म्हणजे अशा जमिनीमध्ये करायचे की तिथं जास्त पाणी साचून राहिलं नाही पाहिजे.
पाणी वगैरे साचू नये.
ओके. साधारण अर्धा एकराला तुम्हाला सुरुवातीपासून आतापर्यंत किती खर्च आलेला आहे, म्हणजे ज्या सगळं फाउंडेशन वगैरे मिळून आणि मजुरी असेल तर सगळे किती खर्च आलेला आहे आता?
हम्म. साधारण एक पंचावन्न ते साठ हजार रुपये आतापर्यंत खर्च झालेला आहे आम्हाला.
आणि इथून इथून पुढं होऊ शकतो का अजून काय?
इथून पुढं आता चालूच राहते ना त्याला लिक्विड वगैरे पण.
फवारण्या वगैरे चालूच असतात.
हां, चालूच राहते ते लेबर.
शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल तुम्ही?
शेतकऱ्यांना सांगण्यासाठी म्हणलं तर <clears throat> व्हायरस हा एक लय महत्त्वाचा मुद्दा आहे.
बरं.
मग त्यासाठी शेतीच्या मशागतीपासून जे लक्ष दिलं पाहिजे, नंतर त्याला पाणी व्यवस्थापन व्यवस्थित केलं पाहिजे, त्याला फवाऱ्याची वेळच्या वेळेस फवारणी केली पाहिजे.
हं. हं.
अन्यथा जर व्हायरस वगैरे जर अटॅक झाला तर श- शंभर टक्के प्लॉटचं नुकसान होते.
हं.
मग अगदी त्याला झाडं <clears throat> व्हायरसची काढून जरी टाकली आणि काय जरी केलं तर एकर असू द्या, दोन एकर असू द्या, प्लॉट शंभर टक्के खराब होऊन जाते, पूर्ण फेल होते.
हं. हं. म्हणजे पूर्ण फेलच होते. म्हणजे ह्याला व्हायरस पासून सुरक्षित ठेवायचं असेल तर सुरुवातीपासून व्यवस्थित नियोजन पाहिजे.
हो हो, सुरुवातीपासून म्हणजे अगदी शेतीच्या मशागतीपासून जे पाणी व्यवस्थापन, लागवड ही ती सगळं व्यवस्थित केलं पाहिजे.
जी. हं, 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 हं. आणि हंगाम पण त्यामध्ये तेवढाच महत्त्वाचा आहे.
हो हो, हंगामसुद्धा व्यवस्थित पाहिजे.
आणि थंडीमध्ये बरेच शेतकरी करत नाहीत, त्याच्या मागचं कारण हे थंडीत तर दर चांगला असतो आणि त्यात तर ते शेतकरी लागवड करत नाहीत.
हां हां. थंडीत म्हणजे कसं होतंय, थंडीमुळं काय होतंय, पहिल्यांदा मूळ म्हणजे जर्मिनेशन व्यवस्थित होत नाही, म्हणजे उगवण क्षमता व्यवस्थित होत नाही.
हं, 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 हं.
आणि नंतर जरी उगवलं तर थंडीमुळं सकाळ सकाळ दव पडते, त्यामुळं अगदी लहानच झाड असताना नाही ते वाढ थांबतीया आणि भुरी लवकरच भुरीचा वगैरे लवकर अटॅक होते, असं होतंय ना.
हं, हं. बरोबर.
छान म्हणजे वातावरण फ्रेश राहतं.
म्हणजे आता बारा महिन्यातलं बारा महिन्यातलं कुठल्या महिन्यात लागवड योग्य वाटते आणि कुठल्या महिन्यात दर सापडू शकतो असं वाटतं तुम्हाला?
हां. म्हणजे लागवडीचं कसं आहे माहिती आहे का, वातावरण क्लायमेट स्वच्छ राहतंय अगदी पंचवीस मे पासून का नाही, ज्यावेळेस रोहिणी नक्षत्र निघतंय त्यावेळेस पासून अगदी क्लायमेट व्यवस्थित झालं तिथनं लागवड केली का नाही ते व्यवस्थित उगवण क्षमता, त्याचं ग्रोथ वगैरे व्यवस्थित होते असं.
हं. हम्म. हम्म, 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 हम्म.
हां.
ओके, म्हणजे त्या तुम्ही जे म्हणता की अ, मे जून असेल, जुलै असेल, ह्या महिन्यामध्ये व्यवस्थितपणे वातावरण शांत, म्हणजे ज्यावेळेस मोकळं झालेलं असतं त्यावेळेस लागवड कधी पण चांगली.
हो हां. शांत. हो. चांगली. हां.
ओके, धन्यवाद. तुम्ही तुमचा एवढा मौल्यवान वेळ आणि माहितीबद्दल खूप खूप आभार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजची माहिती, आजचा व्हिडिओ आपला इथंच थांबतोय. तर ही ह्या शेतकऱ्यांनी पहिल्यांदा लागवड केलेली आहे, त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी पहिल्यांदा अ, दोडक्याची लागवड केलेली आहे त्यांचा अनुभव घेण्यासाठी आपण आलो होतो, तेच माहिती आपण त्यांच्याकडून जाणून घेतलेली आहे. तर माझे काही प्रश्न चुकून राहिले असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. पुढील वेळेस ज्यावेळेस मी दोडक्याची मुलाखत, दोडक्याबद्दल मुलाखत घ्यायला जाईल त्यावेळेस ते प्रश्न त्यांना नक्कीच विचारेल. भेटूया पुन्हा एकदा नवीन माहिती, नवीन व्हिडिओ घेऊन.